नमस्कार. ग्रीष्म ऋतूमध्ये फुलांनी डवरलेल्या बहावा वृक्षाचं कवयित्री आणि प्राध्यापिका दीपाली ठाकूर यांनी त्यांच्या बहावा या कवितेत अतिशय सुंदर वर्णन केलं आहे. ही कविता सादर करण्याचा आज मी प्रयत्न करते. ऐकूया कविता बहावा. नकळत येती ओठावरती तुला पाहता शब्द वाहवा. नकळत येती ओठांवरती तुला पाहता शब्द वाहवा. सोनवर खिले झुंबरले उन दिमाखात हा उभा बहावा. लोलक इवले धम्मक पिवळे दवबिंदूतून बघ लुकलुकती. लोलक इवले धम्मक पिवळे दवबिंदूतून बघ लुकलुकती. हिरवी पर्णे जणू कोंदणे साज पाचूचा तया चढविती. कधी दिसे नववधू बावरी हळद माखली तनु सावरते. कधी दिसे नववधू बावरी हळद माखली तनु सावरते. झुळकी संगे दल थरथरता डूल कानीचे जणू हालते. युवतीच्या कमनीय कटीवर झोके घेई रम्य मेखला. युवतीच्या कमनीय कटीवर झोके घेई रम्य मेखला. की धरणीवर नक्षत्रांचा गंधर्वांनी झुला बांधला. पीतांबर नेसुनी युगंधर जणू झळकला या भूलोकी. पीतांबर नेसुनी युगंधर जणू झळकला या भूलोकी. पुन्हा एकदा पार्थासाठी गीताई तो सांगे श्लोकी. ज्या ज्या वेळी अवघड होई ग्रीष्माचा तुझ दाह सहाया. ज्या ज्या वेळी अवघड होई ग्रीष्माचा तुझ दाह सहाया. त्या त्या वेळी अवतरेन मी बहावा रूपे तुझ सुखवाया. बहावा रूपे तुझ सुखवाया.